हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते तुमचं पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर तुम्ही सर्वजण मस्त आणि आनंदात असायलाच हवेत, स्वामीचरणी ही प्रार्थना. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं थोडंसं डेली रुटीन शेअर करणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. इथे आता सकाळची तयारी चालू झालेली आहे. डबा वगैरे बनवत आहे मुलांच्यासाठी, मिस्टरांच्यासाठी. चहा वगैरे बनवून झालेला आहे माझा. आता भाजी मी एकीकडं मटकीची टाकलेली आहे पातळ आणि कढईमध्ये केलेली आहे सुकी. तर चपात्या भाजत आहे मी. छान अशा चपात्या सगळ्या भाजून घेत आहे. सकाळची खूपच गडबड असते, टिफिन पाणी सर्व काही एकत्र करायचं असतं आहे आपल्याला. एकदा पाणी वगैरे भरून जेवणाचं काम झालं की मग बाकीची कामं आरामात झाली तरीही चालतं आहे, पण तरीही 12 साडेबारापर्यंत सर्व कामं मी उरकून घेत असते. छान असं चपात्या भाजून घ्यायचं काम चाललेलं आहे. सकाळचं एकदा जेवण झालं की आपलं जेवण पाणी म्हणा भरून सगळं झालं की मग बाकीची कामं जरा आरामात थोडीशी झाली तर चालतील, पण जेवणाचं काम जरा फटाफट उरकावं लागते, कारण टायमावर त्यांना कामाला जायला लागते. एक कॉलेजला जातो आहे, एक जॉबला जातो आहे. तर मिस्टरांचा पण आणि मोठ्याचा डबा, छोटा जरा थोडंसं खाऊन जातो, तो कॉलेजला जातो, 12वीला आहे. तर परत येतो जेवायला तो. तर थोडंसं खाऊन गेल्यावर काही भूक लागत नाही एवढी. तर छान अशा चपात्या मी करत आहे आणि चपात्या भाजून घेत घेत छोटा बाजूला उभा राहिला आहे, त्याच्याशी जरा मी बोलत आहे. कॉलेजला त्याला वेळ होत आहे म्हणून तो काहीतरी बोलतोय माझ्याशी. तर चपात्याचं एक गॅस जरा फुल ठेवलं की चपात्या पटापट भाजतायत बघा. एक गॅस मोठा असते, बाकीची दोन जरा छोटी छोटी असतात. चहा वगैरे करून घेतलेला आहे, पाणी पण भरून घेतलेलं आहे आणि मग चपात्याला चालू केलेलं आहे. सकाळच्या वाजलेल्या आहेत, 7 वाजता पाणी येतं, 7 7:30 7:45 झाले असतील आता. 8:30पर्यंत सर्व घर सोडतायत.
मी थोडं बाहेर मार्केटमध्ये जाणार आहे, तर तुम्हाला ते सर्व काही भाज्या कुठे स्वस्त भेटतात, मी काय काय शॉपिंग करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि असाच व्हिडिओला सपोर्ट करा.
तर आता मी चाललेले आहे दादर वेस्टला कबूतरखान्याच्या इथे. तर अलीकडे कैलास लसीच्या अलीकडे हे बघा स्वामींचं किंवा देवांचं सर्व सामान भेटतंय. तिथं मी स्वामींसाठी माळ घेतलेली आहे त्या दुकानामध्ये. आता मी चाललेले आहे कैलास लसीच्या जम्बो वडापाव आहे ना तिथे आहे बघा मी. आता मी जाणार आहे वेस्टला चाललेले आहे मी. आणि योगिता माझ्याबरोबर खूपच, ही माझी भाची आहे, खूपच दिवसातून आलेली आहे बघा. ही तिची मुलगी आहे. आणि आता मी ह्या पायटण्या चढत आहे कैलास लसीच्या वरच्या. ही बघा तिची मुलगी पळतच आहे पुढे पुढे पुढे. गर्दी खूप आहे गणपतीमुळे स्टेशनच्या इथे. हे बघा आम्ही चाललेलो आहे योगिता आणि मी. खूपच दिवसातून आम्ही दादर वेस्टला चाललेलो आहे, कारण टाईम भेटत नाही. योगिता जाते जॉबला, त्याच्यामुळे तिला काही टाईम भेटत नाही. आज संडे होता म्हणून थोडंसं म्हटलं चला शॉपिंग करूया. तर स्टेशनला खूपच गर्दी आहे. 6च्या पुढे चाललो आहे आम्ही बघा. तर एवढी गर्दी आहे, कामावरून सुटणारी माणसं वगैरे खूपच वरती गर्दी आहे. प्लॅटफॉर्म बघा पूर्ण असं एकदम पुढच्या साईडला अशी गर्दी होते. तर आता इथे ह्या साईडला पोरगी बघा पुढे पुढे पळते. तर चाललो आहे आम्ही फटाफट. हे बघा आता आम्ही पोचलोय कबूतरखान्याच्या समोर कीर्ती मार्केट, कीर्तिकर मार्केट आहे ना तिथे. तर स्वामींचे फेटे बघा किती खूप छान छान मस्तच आहेत. त्या म्हणजे मार्केट आहे बघा कीर्तिकर आतमध्ये, त्याच्या समोरच आहेत. खूप छान छान देवांचं सर्व काही सामान इथे खूप छान मस्त आहे. खूप छान स्वामींचे मला ते फेटे खूप आवडले. आणि हे बघा आता पुढे पुढे मी बघत आहे. मला थोडासा उशीरच झालेला आहे. रात्रीच्या टायमाला खूपच गर्दी असते मार्केटमध्ये, तर मला यायला खूप उशीर झाला. थोडं 5-6ला यावं म्हटलं पण नाही झालं. तर हे बघा आता मी घुसलेले आहे भाजीच्या मार्केटमध्ये. पुढे फुल मार्केट आहे बघा, त्याच्या या खाली उतरले की पुलावरून सर्व काही भाजीचं मार्केट आहे. खूप छान स्वस्तात भाज्या भेटत आहेत इथे. थोडं थोडं मी दाखवले आहे सगळं, सर्व बघतायत कॅमेरा धरल्यावर. तर हे बघा 30चा अर्धा पाव, आपल्याला पाव आपल्या जवळच आसपास कुठं घ्यायचं म्हटलं पावच 30 रुपयाला भेटते. इथे बघा 30ला अर्धा असं भेटते. टोमॅटो, कांदे, बटाटा सर्व काही स्वस्त एकदम छान मार्केट आहे. तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही जरूर घेऊ शकता तिथे. तर आता इथे बघा मी माझ्या केसांसाठी, म्हणजे केसांचं खूपच वाट लागलेली होती, तर मी केसांचं एकदम ऑइल छान असं घरगुतीच बनवलेलं आहे. तर मेथी, कलोंजी आणि जवस हे मी घेतलेलं आहे आणि आपल्या म्हणजे मी 10-10 रुपयाचंच घेतलेलं आहे. तर कापी झालेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे आणि आपल्याला याचं सीरम बनवायचं आहे. केस खूपच ड्राय डॅमेज आणि गळत असतील तर याच्यासाठी हा उत्तम उपाय आहे. माझी केस खूपच कलर स्मूथनिंग केल्यामुळे डॅमेज झालेली आणि पूर्ण असं टक्कल पडल्यासारखी पातळ झालेली एकदम. तर ह्याच्यामुळे माझी ग्रोथ खूप छान वरून वाढलेली आहे. तर बघा मी एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे सीरम 8 किंवा 15 दिवस सहजासहजी फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. तर मी पाणी ठेवलेलं आहे, पाण्यामध्ये ते सर्व मिश्रण बारीक केलेले एक स्पून टाकलेलं आहे आणि थोडीशी चहा पावडर टाकलेली आहे. आणि हे छान असं पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे. छान असं मी उकळवून घेत आहे पाणी, मस्तपैकी शिजून द्यायचं, थोडंसं आटून द्यायचं पाणी आपण. आणि केसाच्या लेंथनुसार पाणी घ्या. आणि छान असं मी उकळवून घेत आहे पाणी. आणि 5 मिनटातच मी गॅस शिजलं की लगेच बंद केलेला आहे. किंवा हे मिश्रण तुम्ही रात्रभर भिजतही घालू शकता आणि सकाळी उकळी मारून ते थंड करून आपल्याला एका असं स्टोअर करायचं आहे बॉटलमध्ये भरण्यासाठी. हे याच्यामध्ये तुम्ही विटामिन ई कॅप्सूल किंवा तुम्हाला कोणता ऑइल आवडतं ते मिक्स करूनही लावू शकता डोक्याला. अजूनही छान केस होतील, छानच ग्रोथ वाढेल. खूपच आहे, उत्तमच आहे. असं जरी लावलं तरी चालेल. आणि असं मी गाळणीनं सर्व काही हे गाळून घेतलेलं आहे. छान असं गाळून घेऊन मी एका बॉटलमध्ये स्टोअर कंटेन करून ठेवणार आहे पाणी. सीरम छान असा आपल्याला उपयोग येतो आहे. केस एकदम मऊसूत आणि वरून ग्रोथ वाढण्यास खूप छान अशी मदत होते यांनी.
तर याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल, कॅस्टर ऑइलही तुम्ही टाकू शकता किंवा तुमचं रोजचं पॅराशूट ऑइलही टाकू शकता. लावायच्या टायमाला मिक्स करून लावू शकता. तर ह्या बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवत आहे. तर स्वामींचं कोणकोणतं सामान मी घेतलेलं आहे, जर तुम्हाला म्हणजे मी घेतलेलं तुम्हाला बघायची इच्छा असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये जरूर विचारू शकता की कोणकोणतं तुम्ही सामान घेतलेलं आहे स्वामींसाठी, तर मी तुम्हाला दाखवेल. तर बघा हे असं मी कंटेन करून पाणी ठेवलेलं आहे. छान असं आपण याला मी आता हे लावत आहे केसांना. आणि केसांना नुसतं असं लावायचं नाही, मसाज करत करत लावलेलं आहे पाणी. छान असं मसाज करून घेतलेलं आहे पाणी. सगळीकडे सर्व जाग्याला आपण पसरवून छान असं बघा ग्रोथ किती वाढली माझी. माझी केस एकदम डॅमेज झालेली, तर मी कटिंग केलेली, तर आता बघा किती ग्रोथ वाढलेली आहे. आपल्याला बॉटलने असं स्प्रे करायचं आहे सर्व ठिकाणी. छान असं स्प्रे करत मी लावत आहे. आणि केस काळीही होतात, त्याच्यामध्ये आपण चहा पावडर मिक्स केलेली आहे. छान अशी बघा कलर किंवा तुम्ही कोणतंही स्मूथनिंग करा काही, पण आपल्याला हवी तशी काळजी घ्यायला हवी ना. तर जर नाही घेतली तर मग आपल्या केसांचं खूप मोठं नुकसान होतं. तर चला आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. तुम्हाला नक्की आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका आणि माझ्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.